नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे जे कट ऑफ आहेत, प्रायव्हेट BMS कॉलेजचे जे कट ऑफ आहेत, या कट ऑफ संदर्भात आज या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये 2024 पर्यंत साधारणतः 104 प्रायव्हेट मेडिकल कॉलेज, प्रायव्हेट BMS चे कॉलेजेस होते. 104. गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये साधारणतः 22 BMS चे कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेटमध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणतः 104 BMS colleges आहेत. या सर्व BMS कॉलेजमध्ये, प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट BMS कॉलेजमध्ये मुलींसाठी पूर्णपणे फ्री एज्युकेशन आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे या कॉलेजेसमध्ये साधारणतः 8181 प्रायव्हेट 104 जे मेडिकल कॉलेजेस आहेत BMS चे, त्याच्यामध्ये 8181 सीट जे आहेत तेवढे अवेलेबल आहेत. त्यातील 1226 सीट म्हणजे 1226 सीट जे असतात ते 15% ऑल इंडिया कोट्यामधून भरल्या जातात आणि रिमेनिंग ज्या सीट्स आहेत त्या 85% स्टेट कोट्यामधून सिलेक्ट केल्या जातात. तर त्या 85% ज्या स्टेट कोट्या आहेत, या 85% स्टेट कोट्यामधील महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचं जे मेरिट होतं ते मेरिटचं या ठिकाणी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्ते, आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ जे आहेत ते पाहता येतील. त्याचबरोबर नीट UG चा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व मार्गदर्शन आपण या आपल्या युट्यूब चॅनल मार्फत, त्याचबरोबर आपल्या पेड आणि जे व्हॉट्सअप ग्रुपच्या काउन्सिलिंग मार्फत तुम्हाला या ठिकाणी करतो. चालू करूया. सर्वप्रथम आपण 2024 मध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीचं जे कट ऑफ होता तो साधारणतः 325 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे. तसंच OBC मध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणतः लास्ट राऊंडला 324 मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे. गेल्या वर्षी जे मराठा समाजाचे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी शासनानं 10% सीट्स रिझर्व्ह ठेवल्या होत्या कॅटेगरी वाईज. अशा SCBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या वर्षी जे मेरिट लागलं होतं ते 310 मार्काचं मेरिट लागलेलं होतं. हे 310 मार्काचं जे मेरिट आहे ते ST कॅटेगरीपेक्षा थोडं जास्त आहे आणि बाकीच्या जेवढ्या कॅटेगरीज आहेत त्या सर्व कॅटेगरीपेक्षा ते काय आहे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. त्याचबरोबर SC कॅटेगरीचं जे महाराष्ट्र राज्यातलं मेरिट लागलं होतं BMS साठीचं ते 325 मार्काचं लागलेलं होतं.
व्हीजे साठी 311 मार्कला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS colleges मिळालेला आहे. NT1 कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 311 मार्कला प्रायव्हेट BMS colleges मिळालेला आहे. NT2 कॅटेगरीसाठी 312 मार्कला प्रायव्हेट BMS colleges मिळालेला आहे आणि NT3 कॅटेगरीसाठी 309 मार्क्सला प्रायव्हेट BMS college मिळालेला आहे. आणि सगळ्यात शेवट सगळ्यात कमी मार्क्स म्हणजे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेज 212 मार्कला मिळालेला आहे. 212 मार्कला ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये BMS, Ayurveda, MBBS नंतर विद्यार्थ्यांचा सगळ्यात जास्त ओढा कुठल्या क्षेत्राकडे असतो तर तो BMS कडे असतो. आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये या वर्षीपासून म्हणजे लास्ट इयर पासून मुलींना जे फ्री एज्युकेशन दिले गेलेलं आहे त्यामुळं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा देखील कट ऑफ गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेज इतक्या कट ऑफ एवढाच महाराष्ट्रामध्ये राहिलेला आहे. हे जे कट ऑफ्स आहेत हे कट ऑफ्स आपण MHCET sale जे आहे महाराष्ट्र राज्याचे जे CET sale आहे त्या CET सेलच्या पोर्टल थ्रू केलेलं आहे. आमची जर अशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Bright future makers या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट घेता येतील. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट BMS colleges जे आहेत ते आपण मेरिट बघितलं आहे. गव्हर्नमेंटचे जे 22 BMS colleges आहेत महाराष्ट्रामधले तर त्या 22 BMS कॉलेजचे आपण 22 व्हिडिओ सिरीज आपण या ठिकाणी बनवणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना नीटची एक्झाम आता साधारणतः 4 मेला आहे आणि 4 मेची नीटची एक्झाम आहे तोपर्यंत विद्यार्थ्यांकडे टाइम आहे. तर त्या टाइममध्ये विद्यार्थ्यांना Bright future makers तर्फे खूप सारे जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले प्रायव्हेट BMS मधले किंवा गव्हर्नमेंट BMS मधले जे टॉपचे कॉलेजेस आहेत त्या टॉपच्या कॉलेजेसचे आपण व्हिडिओ सिरीज नेक्स्ट लेक्चरमध्ये देणार आहोत. सर्वांनी आमच्या व्हिडिओमध्ये लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे काय डाऊट्स असतील तर ते डाऊट्स विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हा आणि तुमचं उज्ज्वल भविष्य करून घ्या. अशा पद्धतीनं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.